अक्षरज्योती प्राथमिक विद्यालय व अक्षरज्योती इंग्लिश स्कूल भोकरदन येथे प्रजासत्ताक दिन व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. आज 26 जानेवारी 2024 रोजी 75वा प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला आहे. यावेळी ध्वजारोहण संस्थेचे सचिव श्री रवींद्र दानी सर यांनी केले. आशाताई मुकेश पांडे यांच्या अध्यक्षतेखाली व तसेच दिलीप शहागडकर गट शिक्षण अधिकारी भोकरदन यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून सौ अर्चना मुकेश चिने माजी नगराध्यक्ष नगर परिषद भोकरदन व तसेच सौ आशाताई माळी माजी नगराध्यक्ष नगर परिषद भोकरदन आणि BL Badge शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती भोकरदन या मान्यवरांनी कार्यक्रमास उपस्थित राहून मुलांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमात यावेळी विद्यार्थ्यांचे कौतुक केलं आहे.